Pune पोलिसांनी निलेश घायवळच्या घरी छापा टाकलेला आहे. निलेश घायवळच्या संपत्तीची चौकशी केली जाणार आहे. घायवळच्या घरी पोलिसांना बंदुकीच्या गोळ्या सापडल्याची माहिती आहे. निलेश घायवळकडे कुठलाही शस्त्र परवाना नाही. शस्त्र बाळगल्यानं घायवळवर गुन्हा दाखल करण्यात आला. अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार. बालाजी.
विक्रांत, निलेश घायवळ सध्या मोका अंतर्गत जो आहे तो परदेशात आहे आणि त्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे त्यासाठी Pune पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याचाच भाग म्हणून Pune पोलिसांनी पुण्यातल्या त्याच्या घरावर काल छापेमारी केली. त्या छापेमारीमध्ये दोन बंदूक बंदुकीतल्या गोळ्या आणि त्याचबरोबर काही साहित्य जे आहे ते सापडलेलं आहे. हे सगळे शस्त्रधारी साहित्य असल्याने Pune पोलिसांनी आता निलेश घायवळवरती आणखी एक गुन्हा जो आहे तो कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. त्याचबरोबर निलेश घायवळची कोथरूड परिसरामध्ये जेवढी संपत्ती आहे तेवढ्या सगळ्या संपत्तीची माहिती जी आहे ते Pune महापालिकेकडे मागवण्यात आलेली आहे. ही संपत्ती अधिकृत आहे, अनधिकृत आहे, कशा पद्धतीने जमवलेली आहे, या सगळ्याचा तपास जो आहे तो Pune पोलीस करणार आहेत आणि त्याचा जो सगळा परिणाम आहे तो त्या, त्या गुन्ह्यामध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न जो आहे तो Pune पोलिसांचा आहे आणि त्यामुळेच Pune पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. बनावट पासपोर्ट प्रकरणी सुद्धा Pune पोलीस या सगळ्याचा तपास करतायत. त्या संदर्भात सुद्धा एखादा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. आज मात्र काल रात्री जे आहे ते कोथरूड पोलिसांनी छापेमारी केली आणि त्या छापेमारीत हे सगळं साहित्य सापडलं असल्याने निलेश घायवळवरती आणखी एक गुन्हा आता दाखल करण्यात आलाय. त्यामुळे घायवळाच्या अडचणी वाढणार असून Pune पोलीस घायवळ टोळीच्या मुसक्या आवरण्यासाठी मोठी कारवाई करण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळतंय. विक्रांत.
धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.